हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आज ना व्हिडिओ मी खूप दिवसातून घेत आहे, कारण अर्णव कुणाल आज घरी आहेत. आता म्हणजे 2-3 दिवस झालं घरी आहेत, तर मुलं घरी असल्यानंतर ना दिवसभर कामच आवरत नाही, कारण लेट उठतात, तिथून पुढं नाश्ता आंघोळ हे ते. आणि आता 1 वाजले, माझं सकाळचं सगळं आवरलंय, दुपारचा थोडाफार स्वयंपाक पण झालाय, आता मला चपाती बनवायचंय. चला तर म्हटलं व्हिडिओची सुरुवात करूया, कारण 2-3 दिवस झाला व्हिडिओ घेतला पण नाही आणि मी अपलोड पण केला नव्हता. तर आता बघूया माझं दुपारचं रुटीन काय काय आहे. मुलं वगैरे घरात असतात तर खूप परेशान करतायत. ताई भांडी वगैरे सगळे कपाटाला लावून घेते आणि त्याच्यानंतर बोलते. आणि सकाळची कामं आवरली होती, आता दुपारचा स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे. आणि आता पॅकिंगचं पण काम चालू आहे घरामध्ये ना, तर थोडं आपलं हळूहळू सगळे कामं चालल्यात घरातली पण. मध्येच स्वयंपाक बनवायचा, मुलांना जेवायला वगैरे द्यायचं, थोडंफार पॅकिंग करायचं. आज पण पॅकिंग मी केलं तर पण काही व्हिडिओ घेतला नव्हता. जे आपलं रेग्युलर रुटीन आहे ना त्याचाच म्हटलं थोडाफार व्हिडिओ घेऊया. आता दुपारची वेळ आहे, भांडे वगैरे कपाटाला लावते आणि स्वयंपाक करायला घेतो. भात वगैरे बनला, भाजी वगैरे झाली आणि आता इथं मस्त गरमागरम चपाती बनवून घेतो. मुलांना जेवायला वगैरे देईन, त्याच्यानंतर बाकीची कामं पण बघायची आहेत. आता फौजी बघूया कधी येत आहेत. फौजींना सुट्टी तर मिळाली आहे, पण त्यांचं तिकीट वगैरे म्हणजे कन्फर्म नाही झालं, त्यामुळं थोडंसं आहे. बघूया आता फौजी लवकरच येतील. बाकी तोपर्यंत मी मला जमते तसं पॅकिंग वगैरे चालूच आहे. एका साईडला अर्णव कुणाला सुट्टी आहे, दोघं पण घरी आहेत. अर्णव पण थोडं मला हेल्प करतोय आणि अर्णवमुळे सगळ्या गोष्टी शक्य आहेत, कारण तो पण असतो मम्मा हे करतो ते करतो, भरपूर अशी अर्णव मला मदत करतोय. तर आता इथं बघा आपली मस्त असं पनीर मटर पनीर बनवलं होतं मी, तर पनीरची भाजी वगैरे बनवून तयार होती आपली. आता मुलांना जेवायला वगैरे पण देतो आणि एका साईडला मस्त अशा गरमागरम चपात्या पण बनायला सुरू आहेत. तर चला मग करा ब्लॉग कंटिन्यू आणि बघूया माझं आजचं रुटीन काय काय आहे. आणि चला आता आमचं ना सर्वांचं जेवण झालं आणि आता मेन काम आहे कुणालला झोपवायचं.
आणि बघा मला आज झोपायचं नाही.
आणि का नाही आजकाल हा ना झोपायला नको म्हणतोय, कारण स्कूलमधून आला ना कंटाळून येत होतं, त्याला लगेच झोप येत्या. घरी असल्यामुळे त्याला आता जास्त काही कंटाळाच येत नाही, घरामध्येच इकडं तिकडं खेळायचं, झोपायला खूप दमवतो. पण संध्याकाळी ना खूप किरकिरी करतो, मग 6 वाजले की त्याला झोप येते, त्यामुळे थोडा वेळ त्याला आता मी झोपवीन. आणि सगळ्यात मोठं काम असते माझं दुपारचं त्याला झोपवायचं. छान झोप झाली ना मग तो खेळायला पण जातो, नाही झोपला की नुसतं मग किरकिर किरकिर चालू. 5 वाजले की रडायला सुरुवात झोपेसाठी.
चला, आणि अर्णवचं चाललंय मस्त TV बघायचं. आणि आज बाहेर छान ऊन पडलंय, पण आज सकाळी थोडे घरातली जास्त कामं होती, माझे कपडे राहिल्यात बाकीचं, कारण तुम्हाला माहीत आहे मी थोडी थोडं आता पॅकिंग सुरुवात करत आहे, पण रोज रोज पॅकिंगचा पण व्हिडिओ घेता येत नाही, कारण काम खूप आहे. मग व्हिडिओ घेत बसलं की कामाकडे थोडं दुर्लक्ष होतंय. मला जेव्हा वाटतं ना तेव्हा मी नक्की व्हिडिओ घेईन आणि शेअर करीन की कसे कसे पॅकिंग वगैरे करतोय. लास्टला तर एकदा सगळं दाखवणारच आहे की आम्ही कशा प्रकारे पॅकिंग वगैरे करत आहे. चला तर मग भेटते थोड्या वेळात, मी पण थोडा आराम करते आणि नंतर बोलते. आणि चला आता ना 3:30 वाजले, थोडा वेळ मी पण आराम केला, कृणालला पण झोपवलं आणि मस्त आता माझी झोप झाल्या. मला ना किचन आवरायचं आहे, किचनवरती खूप असा पसारा पडलाय, कारण जेवण केलं आणि थोडं म्हणजे 5-10 मिनिटांना लगेच झोपून गेली. आणि माहीत नाही आता इकडं पण ना गरमी सुरू होत आहे, तर गरमीमुळं की काय खूप आता झोप येते. हलका हलकं दुपारी म्हणजे कडकच ऊन म्हणा, जास्त पण कडक नाही आपल्या महाराष्ट्रासारखं, पण आता इकडं पण ना हळूहळू गरमी सुरू होत आहे. दुपारी थोडं कडकच ऊन लागते, सकाळ संध्याकाळ फक्त थंडी आहे, बाकी आता थंडी जास्त नाही, त्यामुळे छान पण वाटतंय. पण आता भीती पण वाटते गरमी स्टार्ट होणार, गरमी इकडं गरमी पण खूप कडक असते. तर चला याच उन्हाची आम्ही एवढ्या दिवस झालं वाट बघतोय, तर ते ऊन यायला लागले, कारण ऊन आलं की सगळ्या गोष्टी कपडे सुकवायचं हे जास्त काही टेन्शन राहत नाही. मस्त मुलं वगैरे खेळतात आणि कुणाल झोपलाय, अर्णव खाली खेळायला गेलाय. चला किचन आवरून घेते, खूप असं किचनवरती पसार आहे आणि किचन आवरलं की थोडं मला छान वाटेल. जास्त म्हणजे भांड्याचाच जास्त पसार आहे, बाकी तर ठीक आहे. चला तर काय नाही, आता मी एकदा पटपट कामाला लागले ना मग आपलं किचन पण एकदम छान आणि चकाचक होईल. चला आवरते आणि बोलते नंतर. आणि चला आता माझे ना भांडे वगैरे सगळे झालं, सगळं बघा किचन वगैरे मी सगळं क्लीन केलं. आणि कृणाल ना आपला झोपेतून उठलाय, त्याचे मला नेल्स काढायचे, तर खूप दिवस झालं म्हणतोय पण लक्षातच राहत नाही. आता लक्षात आलंय तर चला लगेच त्याचे नख वगैरे काढून घेते. मग बस बस दे, पायाचे पहिले काढून दे. नाही दुखत बाबू.
चला आता कुणालचे ना ना नख वगैरे काढून झाल्यात, तो गेलाय खाली खेळायला आणि मला आता चहा बनवायचा आहे, कारण संध्याकाळ झाली, 4 साडेचार वाजले की लगेच चहाची आठवण येते. थोडा चहा घेतला ना मग छान वाटतं, फ्रेश फील होतंय. चला एका साईडला चहा बनवायला ठेवते आणि त्याच्यानंतर मी झाडू मारून घेतेच. पूर्ण घरामध्ये ना सगळीकडे कचरा झालाय, कारण काय नाही काय तर सांडलेलं असते. चला तर चहा ठेवते आणि झाडू मारून घेते. आणि आता ना एका साईडला मी चहा वगैरे बनायला ठेवला होता. चला म्हटलं तोपर्यंत झाडू वगैरे मारून घेऊया, तो पण आपला चहा पण शिजेल. आणि आता इथं झाडू वगैरे मारायचं चाललंय. अर्णव कुणाल खाली खेळायला गेले आहेत, तर मस्त आता पटपट झाडू मारून घेतो. मुलं घरी असलीत ना मग इकडं तिकडं पळतात, झाडू वगैरे पण सरळ मारता येत नाही. आता ती दोघे खाली गेल्यात तर सगळं घर वगैरे क्लीन करून घेतो. बाकी काही त्यांची खेळणी, रिमोट हे सगळं इकडं तिकडं पडलेलं असते, ते पण व्यवस्थित उचलून ठेवता येतं. संध्याकाळचे 7 वाजले, मस्त गप्पा वगैरे मारून झाल्या आणि आता वरती आलोय. मला संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे, देवाला दिवा लावायचा आहे. थोडासा वेळ झाला, कारण खाली गेल्यानंतर एकदा गप्पा चालू झाल्या ना की परत वरती यायला मनच होत नाही. आणि चला मस्त गप्पा केल्या. त्याच्यानंतर पाणी पण आलं होतं, थोडंफार पाणी भरलं, बाकीची छोटी मोठी कामं आवरली. तर बघूया संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये काय करूया. आज मी दुपारी पनीरची भाजी केली, तर थोडीफार शिल्लक आहे, तर आता संध्याकाळी होऊन जाईल. आणि जास्त करून पनीरची भाजी करतोय मी, कारण अर्णव कुणाला खूप आवडते. दोघांना दूध दिलंय, तर मस्त TV बघतायत अर्णव कुणाल. आता काय अभ्यास वगैरे नाही, तर जास्त काय टेन्शन नाही त्यांना अभ्यासाचं वगैरे. तर चाललंय मस्त आता त्यांची TV वगैरे बघायची. चला तर मग संध्याकाळचं बघूया माझं रुटीन काय काय आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. कालचा व्हिडिओ मी कंप्लीट नाही झाला, कारण खाली बसायला गेलो, त्याच्यानंतर भरपूर वेळानं वरती आलो आणि त्याच्या घरातला स्वयंपाक, मुलांचं हे ते व्हिडिओ विसरूनच गेली. चला म्हटलं आता व्हिडिओ घेऊया.
आणि आता ना 7:30 वाजले. आज सकाळ सकाळी मस्त वॉकिंगला गेली, कारण भरपूर दिवस झालं विचार करते. आता अर्णव कुणालला सुट्टी पण आहे, तर मस्त माझी फ्रेंड आणि मी वॉकिंग करून आलो. तेव्हा काही व्हिडिओ घेतला नाही. आता घरी आलोय, झाडू मारला, सगळी फरशी वगैरे पुसून घेतली. अर्णव कुणाल अजून झोपल्यात. पाणी पण आले, पाणी वगैरे भरलं. म्हणजे सकाळचं पण आपली जी कामं आहेत ना थोडीफार आवरल्यात. आता मला आंघोळ करायचं आहे आणि आज आता बघूया नाश्त्याला ब्रेड ऑमलेट वगैरे बनवायचं असं आहे, तर बघूया. तर चला तर मग बघूया आता माझं सकाळ सकाळचं रुटीन काय काय आहे. करा ब्लॉग कंटिन्यू. आणि नाश्त्याला ना ब्रेड ऑमलेट वगैरे बनवायला घेतलं होतं मी. चला तर मग आता नाश्ता बनवूया. आणि आता ना माझी छान आंघोळ झाली, देवपूजा झाली, अर्णव कुणाल पण उठलेत आणि त्यांना मी ब्रेड ऑमलेट नाश्त्याला बनवणार होतो, पण अर्णव म्हटला मम्मा मला सकाळ सकाळी अंडा नको आहे, फक्त नॉर्मल ब्रेड आणि तूप सॉस वगैरे दे. तर बघा इथं मस्त आता आपले सँडविच बनवून तयार आहेत. आणि चला आता नाश्ता वगैरे झालाय. मला ना आज थोडंसं कपडे आहेत ना, जे आता थंडी हळूहळू संपत आहे, तर एक्स्ट्रा थंडीचे कपडे आहेत ते सगळे पॅक करायचे आहेत. तर आज थोडं काम आहे. आता घरातलं तर आवरलंय, आज सकाळी थोडं लवकरच आवरलंय मी. स्वयंपाकाचं बघूया, अजून आता मुलांनी नाश्ता केलाय, स्वयंपाकाला अजून भरपूर टाईम आहे. तोपर्यंत माझ्याकडं वेळ आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पॅकिंगची कामं करत आहे मी हळूहळू. तर हा व्हिडिओ मी इथंच संपवते. ह्याच्यानंतर जे पॅकिंग वगैरे आहे ना त्याचा नेक्स्ट व्हिडिओ येईल. हा व्हिडिओ कालपासून चालू आहे आणि खूप मोठा व्हिडिओ होईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्याने खूप सगळं प्रेम, मोठ्याने खूप सगळा आशीर्वाद. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay, bye. जय महाराष्ट्र. Bye bye. ना छान नाश्ता झालाय. कृणाल बघा इथं खेळतोय, त्याला काही ना काहीतरी खेळायला दिलंय, कारण तेव्हाच आम्ही काहीतरी काम करू शकेल, नाहीतर मध्ये मध्ये त्याची लुडबुड असणार, मग काही कामच होणार नाहीत. तर इथं ते सगळे प्राणी, गाड्या, खेळणी सगळं घेतलंय मस्त. आता इथं एका साईडला तो खेळतोय आणि मी आणि अर्णव ना आपलं पॅकिंगचं काम सुरू करत आहे. आता आमच्याकडे थोडेच दिवस राहिल्यात, तर लवकरात लवकर पॅकिंग झाले. आणि आपण रोज ठरवतो हे पॅकिंग करूया, ते पण होतच नाही, कारण घरातली कामच संपत नाहीत. पण आता असं करून चालणार नाही. जसजसे टाईम म्हणजे जवळ यायला लागले ना तसं तसं भीती वाटते की पॅकिंग होणार तरी कधी, कारण आपलं पॅकिंग खूप आहे, सगळ्या वस्तू न्यायच्या म्हटलं तर थोडा वेळच लागतोय. चला काही नाही, आता मी सुरुवात करते. करा ब्लॉग कंटिन्यू.